माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 6, शिवशर्म्याची कथा. श्री गणेशाय नमः. कोल्हापूरहून अगस्ती मुनी दक्षिणेकडे जात होते. मार्गामध्ये मल्लिकार्जुन पर्वत दिसला. त्याला पाहून ते लोपमुद्रेला म्हणाले, या पर्वताचे महात्म्य फार थोर. याचा परिघ 84 योजने. हा गिरी जमिनीत पाताळ गंगेपर्यंत गेला. यावर मल्लिकार्जुनाचे स्थान. या पर्वतशिखराच्या दर्शनाने जन्ममरण चुकते. मातापित्याचा उद्धार होऊन त्याचा शिवलोक प्राप्त होतो. येथील पाताळगंगेत स्नान केल्याने जन्माचे सार्थक होते. अगस्तीने पाताळगंगेत स्नान केले. संध्या तर्पण नित्यकर्म केले. मल्लिकार्जुनाला स्नान घालून त्याची पूजा केली. त्याला प्रदक्षिणा घातली. हे लोपमुद्रेला म्हणाले, प्रिये, या शिवलिंगाचे घटकाभर जरी ध्यान केले तरी पूर्वजांचा उद्धार होतो. कोट्यावधी जन्म पुण्यकर्म केले तरी हे फळ प्राप्त होत नाही. मल्लिकार्जुनाच्या शिखर दर्शनाने तात्काळ सायुज्यला मिळते, असे चतुर्वेदांचे म्हणणे. ते ऐकून लोपमुद्रा म्हणाली, स्वामी, या स्थानाचे एवढे महात्म्य तर आपण येथेच राहू, त्यामुळे तुम्हाला काशी वियोगाचे दुःख होणार नाही. अगस्ती म्हणाले, प्रिये, मल्लिकार्जुन, रामेश्वर, धारातीर्थ, ओंकारेश्वर, कुरुक्षेत्र, त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी, महाकाळेश्वर, कुशावर्त अशी मोक्षदायक अनेक तीर्थ, पण तेथे सायुज्य मुक्ती मिळत नाही. द्वारका, मधुवन, अयोध्या, माया, काशी, अवंतिका, शंखोद्वार, अरुणा, हिमाचल, हिमालय, केदार, सेतुबंध, वरुणा ही क्षेत्रे मोक्षदायक आहेत. यांची यात्रा केल्याने काशीची प्राप्ती होते. कायिक, वाचिक, मानसिक शुद्धता, सत्य, सद्बुद्धी, दृढ ज्ञान, ब्रह्मचर्य, नित्य नियम, वर्ण व्रत ही मनुष्य देहातील मोक्षदायी तीर्थ होय. त्यांच्या योगाने काशी प्राप्त. आता या तीर्थाच्या यात्रेने मोक्ष कसा लाभतो याविषयी एक कथा आहे, ती ऐका. मधुपुरी येथे एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. शिवशर्मा या त्यांचा पुत्र तो महाविद्वान अभ्यासू होता. त्याने वेदशास्त्रात सर्व प्रकारच्या कलाविद्यामध्ये प्रावीण्य संपादन केले. पुढे त्याला वृद्धत्व आले. एके दिवशी आरशात पाहत असताना त्याला डोक्यावरचा एक केस पांढरा झाला. त्याला फार वाईट वाटले. अरे रे रे, हे काय झाले? माझे आयुष्य सरत आले. या जीवनात मी पारलौकिक सुखासाठी काहीच केले नाही. मी शिवभक्ती केली नाही. तीर्थ, व्रत, पूजन, नियम, ब्राह्मणाची सेवा, योगसाधन, दानधर्म, परोपकार असे कोणतेही सत्कर्म केले नाही. माझा जन्म व्यर्थ, असे म्हणून तो स्वतःचा निषेध करू लागला. त्यानंतर जोपर्यंत आरोग्य चांगले तोपर्यंत तीर्थयात्रा तरी करावी असा विचार करून तो तीर्थयात्रेस निघाला. शिवशर्मेने अयोध्या, प्रयाग, शूलटंकेश्वर, प्रयागवट आदी पुण्यतीर्थ केली. मग तो काशीत आला. योगेश्वराची तपोभूमी असलेल्या त्या आनंदवनाच्या दर्शनाने त्याला मोठे समाधान वाटले. त्याने देहली विनायकाची पूजा केली. पापविनाशी मणिकर्णिका तीर्थात स्नान केले. काशीमध्ये दशदिशांना असंख्य देवालय पाहून त्याच्या मनात आपण कोणाची भक्ती करावी असा संभ्रम निर्माण झाला. त्याने मणिकर्णिकेच्या उदकाने विश्वनाथाला स्नान घालून त्याचे यथासांग पूजन केले. तेथे पंचरात्र जागरण केले. मग तो अन्य तीर्थ करावयास निघाला.
तो काशी बाहेर आला तरी त्याच्या मनात त्या क्षेत्राच्या महात्म्याचे चिंतन चालले होते. त्रैलोक्यात श्रेष्ठ पूज्य असलेल्या त्या क्षेत्राला सोडून अन्यत्र जाणेही त्याच्या मनाला पटत नव्हते. पण तरी अन्य तीर्थे करून आल्यावर आपण काशीतच येऊन राहू असा विचार करून तो पुढे निघाला. त्याने अवंतीत जाऊन महाकाळेश्वराचे दर्शन घेतले. मग द्वारकेचे विभाग वैभव पाहिले. तेथे श्रीकृष्णाची तुलसी दलाची पूजा केली. तेथून तो उत्तरेस हरिद्वार मायापुरी येथे गेला. तेथे गंगेचे अवतरण स्थान पाहिले. महालिंग भद्रेश्वराचे दर्शन घेतले. गंगेमध्ये स्नान केल्यामुळे त्याला शीतज्वराची बाधा झाली. त्या दुःखाने त्याची बुद्धी फिरली. त्याच्या मनात प्रपंचाची चिंता उत्पन्न झाली. तो स्वतःशीच विचार करू लागला. तो स्वतःशीच विचार करू लागला. देवाने मला हे दुखणे दिले, आता मी काय करू? मी मेलो तरी माझी पत्नी व मुले काय करतील? मी द्रव्य कोठे ठेवले तोही त्यांना माहीत नव्हते. मग ती माझ्याविषयी काय विचार करतील? माझ्या गुराढोरांचे, अश्वांची कोण काळजी घेईल? विचार करता करता त्याला ग्लानी आली. त्यातच त्याचे निधन झाले. तेव्हा विष्णूने आपल्या सुशील पुण्यशील नामक दोन दूतांना त्याचे सूक्ष्म शरीर आणावयास पाठवले. हे दोघे दिव्य विमानातून मायापुरीस आले. शिवशर्माला घेऊन वैकुंठाकडे निघाले. अध्याय 6 समाप्त. अध्याय 7 यमादी लोकांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. अगस्ती मुनी लोपामुद्रेला शिवशर्मा विप्राची कथा सांगत होते. ते पुढे म्हणाले, पापांना भिरून शिवशर्म्याने तीर्थ यात्रादी पुण्यकर्म केले. विष्णुदूत त्याला घेऊन वैकुंठाकडे निघाले. पुण्याईने पवित्र झालेल्या त्याच्या सूक्ष्मदेहाला यमलोकातील हाल सोसावे लागले नाहीत. मार्गामध्ये त्याला वेगवेगळे लोक दिसत होते. ते पाहून त्याच्या मनात जिज्ञासा उत्पन्न होत होती. एके ठिकाणी सोन्यासारखा चकचकीत प्रदेश दिसला. शिवशर्म्याने विष्णुदूतांना विचारले, हा कोणता प्रदेश? तेव्हा विष्णुदूतांनी त्याच्या पुण्याची प्रशंसा केली व म्हटले, ह्या पीत वर्ण सूक्ष्म लोकाला पिशाच लोक म्हणतात. भूलोकी कपट करणारे, पूज्य लोकांचा अपमान करणारे, लाच घेणारे, दुसऱ्याची निंदा करणारे, दुसऱ्याचे धन लुबाडणारे, परस्त्रीवर कुदृष्टी ठेवणारे असे महापातकी लोक येथे पिशाच होऊन राहतात. त्यांना यमदूत 30,000 वर्ष शिक्षा करतात. त्यांना अहोरात्र छळतात. उन्हाळ्यात 10,000 योजने भूमीवर विस्तव पसरून त्यावर अशा पापी लोकांना बसवतात. कडाक्याच्या थंडीत त्यांच्यावर गार पाऊस पाडतात. त्या प्रेतात्म्यांना खायला देत नाही. त्यांना काटेरी शय्येवर झोपवता, सुळावर चढवता. अशा प्रकारे हाल करून पुढे त्यांना यमलोकी पाठविण्यात येते. विमान मार्ग क्रमण करीत होते. काही अंतरावर स्थूल लोक दृष्टीस पडला. शिवशर्म्याने त्याविषयी विचारले असता विष्णुदूत म्हणाले, येथे स्थूल शरीराची काळी कुट्ट भयंकर शरीरे वावरतात. त्यांच्या मनात विचार येत नाहीत. जे भूलोकी दुसऱ्यांचा विचार न करता अनिर्बंध वागतात द्रव्य लालसेने दानधर्म करत नाहीत, श्रीमंत असूनही धर्मकार्याला मदत करत नाहीत, अमंगळ राहतात, कसलाही विधी निषेध पाळत नाहीत, अशा दुष्टात्म्यांना स्थूल लोक प्राप्त होतो. यमलोकातील न्यायदानाची वाट पाहत त्यांना या घाणेरड्या देहाने लक्ष वर्ष तिष्ठत थांबावे लागते. पुढे गंधर्व लोक लागला. विष्णुदूत म्हणाले, येथे जे दिव्य शरीराचे लोक दिसत आहे त्यांना गंधर्व म्हणतात. ते नृत्य, गायन, वादन, संगीत यात निष्णात आहेत. ते आपल्या कला सादर करून देवांचे मनोरंजन करतात. वैकुंठाकडे जाताना नंतर यमपुरी लागते. यमधर्म सिंहासनावर बसला होता. तो शिवशर्म्याचे दर्शन घेण्यासाठी सेवकांसह बाहेर आला. त्याने विमानातील सर्वांना आदराने नमस्कार केला. तो शिवशर्माला म्हणाला, तू फार पुण्यवान आहे म्हणून तुझे मायापुरीत निधन झाले. आता या दिव्य विमानात बसून तू विष्णुलोकी जात आहे. तू खरोखर धन्य. तुझ्या दर्शनाने माझ्या जन्माचे सार्थक झाले. मग तो आज्ञा घेऊन आपल्या नगरात गेला. तेव्हा शिवशर्म्याने विष्णुदूताला विचारले, यम क्रूर आहे असे मी ऐकले, पण मग तो सात्विक वाटला, हे कसे रे मला तो? तेव्हा विष्णुदूत म्हणाले, जे दुरात्मे असतात त्यांच्यासाठी यम क्रूर असतो. तो पाप्यांना भयंकर शिक्षा करतो. पण तुझ्यासारख्या पुण्यवान लोकांना तो मूळ स्वरूपात म्हणजे देवासारखा दिसतो. तो धर्मशील पापभिरू लोकांसमोर विनम्र असतो. यमधर्म हा योग्यांचा मुकुटमणी आहे. त्याच्यावर शंकर प्रसन्न. तो आपल्या पुण्यानेच यमपुरीचा स्वामी झाला. हा महापराक्रमी देवांना ताप देणाऱ्या लवणासुराला यानेच मारले. यमलोक 12 लक्ष योजने इतका विस्तीर्ण आहे. त्याच्या चारही दिशांना प्रवेशद्वारे आहे. यम ज्या किल्ल्यात राहतो तो 100 योजने विस्तारांत आहे. त्यात 21 कणांची रत्नखणी खचित मंदिरे. यमाचा गणपरिवार 14 कोटी. ते हे दूत भूलोकी संचार करतात. ते पापी लोकांचे सूक्ष्मदेह बांधून नेतात. त्यांचा वाटेत खूप जाच करतात. त्यांना मृत्यूलोकापासून 86,000 योजने अंतरावर असलेल्या मार्गावर नेतात. तेथे तापलेल्या लोखंडी खिळ्यांवरून चालवतात. त्यापुढे 2 शस्त्र योजने लांबीच्या तप्त वालुकामय प्रदेशावरून चालवत नेतात. मग त्यांना 10,000 योजने विस्तारांच्या दगदगणाऱ्या भूमीवरून नेतात. अशा प्रकारे ते यमदूत दुष्ट दुर्जनांच्या वासनात्मक सूक्ष्मदेहाला अनंत यातना देतात. विष्णुदूताने शिवशर्म्याला यमपुरीतील नरक यातनाचे आणखी भयानक प्रकार सांगितले. ते पुढे म्हणाले, अशा प्रकारे चारी खणातील जीव येथे येतात आणि आपापल्या दुष्कर्माच्या प्रमाणात दुःख भोगून यमधर्माच्या नियमानुसार पुन्हा अधर्म, मध्यम, उच्च स्थितीला जातात. हे शिवशर्म्या, तुला हे सर्व भोगावे लागले नाही, कारण तू पुण्यवान धर्मशील आहे. तू सत्कर्म परोपकार करणारा, म्हणून ज्या कोणाला नरक यातनातून स्वतःची सुटका करून घ्यायची त्याने प्रयत्नपूर्वक पुण्यकर्म करावे, त्यात आळस करू नये. हे जरी नाही तरी काशी यात्रा करावी. सत्कर्माने स्वर्गादी दिव्य लोकांची प्राप्ती होते. दुष्कर्माने अधोगती होऊन 84 लक्ष योनीत भटकावे लागते. अध्याय 7वा समाप्त. अध्याय 8वा सूर्य इंद्रादी लोकांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. विमान वेगाने पुढे जात होते. एके ठिकाणी अप्सरा लोक दिसला. तेथे अतिशय सुंदर अशा अष्टनायिका नृत्य करीत होत्या. शिवशर्म्याने विष्णुदूतांना विचारले, हा कोणता लोक? ते म्हणाले, अप्सरा लोक. पूर्वी क्षीरसागरामध्ये मंदार पर्वत घालून देवदानवांनी समुद्रमंथन केले. त्यातून अप्सरा प्रथम प्रकट झाल्या. त्यांच्या पुण्याने त्यांना हा लोक प्राप्त झाला. रंभा, मेनका, तिलोत्तमा, उर्वशी, मंजुघोषा, लीलावती, कामकला, चंद्रकांती प्रमुख अप्सरा आहे. त्या नेहमी तरुणच असतात. त्यांना जरा मरण नाही. त्या अप्रतिम लावण्यवती. मृत्यूलोकातील महापुण्यवान लोकांचा यांचा संग लाभतो. देवगणा असून श्रेष्ठ देवांची सेवा करता. पुढे अफाट तेजस्वी लोक दिसला. शिवशर्म्याने त्याविषयी विचारले असता विष्णुदूत म्हणाले, हा सूर्यलोक आहे. सूर्य हा येथील अधिपती आहे. त्याची उपासना करणाऱ्यांना हा लोक प्राप्त होतो. या सूर्याची महात्म्य अगाध आहे. ह्या त्रिलोक्याचा पोषक संहारक आहे. हा चराचराला प्रकाशित करतो. हा वैश्वानर रूपाने प्राण्यांच्या उदरात अन्नरसांचे पाचन करतो. हा 84 लक्ष जीवकोटींना आहार पुरवितो. कृपावंत, गर्भरक्षक, सर्व सिद्धिदायक, तमभक्षक, सर्वस्पर्शी, सर्वदर्शी, परोपकारी, सत्वधीर असा आहे. तो आपल्या गणांकरवी जीवांच्या पापपुण्याची यादी यमधर्माकडे पाठवितो. त्याप्रमाणे त्या जीवात्म्याच्या बाबतीत न्याय केला जातो. अशा दिदीप्यमान दिवाकरांच्या रथाला एकच चाक असून त्याला 7 मुखांचा अश्व जोडलेला आहे. अरुण याचा सारथी आहे. हा रथ अत्यंत वेगवान असून अर्ध्या निमिषात 9000 योजने गमन करतो. गायत्री मंत्राने सूर्याचे आव्हान केले जाते. ब्रह्मा, विष्णू, महेश हेही गायत्रीचे अंकुरच होत. ते गायत्रीच्या प्रभावाने सृष्टीचक्र चालवितात. गायत्रीच्या शक्तीने विश्वामित्रांची दुसरी सृष्टी निर्माण केली. म्हणूनच ब्राह्मण गायत्री मंत्राचा जप करता, जे लोक सूर्याची भक्ती करता, रविवारी उपवास करता, सूर्यमंत्राचा जप करता, ते सूर्यलोकी वास करता. विमानातून पुढे जाताना शिवशर्म्याला एक दिव्य नगर दिसले. त्याविषयी सांगताना विष्णुदूत म्हणाले, ही इंद्राची अमरपुरी विश्वकर्म्याने स्वतः निर्माण केली. 10 लक्ष योजने विस्ताराची नगरी मेरू पर्वताच्या पठारावर पूर्व भागावर इंद्र हा येथील अधिपती. निवासस्थान शतयोजने विस्तीर्ण असून ते नानाविध रत्नमानकांनी घडविण्यात आले. येथे रत्नखचित स्वर्ण जडित उत्तुंग मंदिरे. येथे घरोघरी कल्पवृक्ष कामधेनू. इंद्र 32 पायऱ्या असलेल्या रत्नखचित सिंहासनावर बसून राज्यकारभार पाहतो. इंद्र हा दिदी कश्यप यांचा पुत्र, सची ही त्याची पत्नी, जयंत हा त्यांचा पुत्र. इंद्र हा 33 कोटी देवांचा नाथ. तो दिक्पालामध्ये सर्वात समर्थ श्रेष्ठ. त्याच्याकडे 14 रत्न, नंदघोष नावांचा रथ, अश्व, ऐरावत, वज्र, पारिजातक, देवदत्त शंख, अप्सरा, अमृत असे सर्व प्रकारचे ऐश्वर्य. त्याला 1000 स्त्रिया त्याच्या संदिग्ध रिद्धी सिद्धी नंतर वास करतात. त्यांच्या सभेत देवर्षी, राजर्षी, देव, अप्सरा असतात. येथे रागरागिण्याचे गायन चालू असते. अशा प्रकारे स्वर्ग नदीच्या तीरावर वसलेल्या या मनोहर अमरपुरीच्या पूर्वेस मंगळावती, अग्नियेस तेजावती, दक्षिणेस ज्योतिष्मती, निवृत्तेस यक्षपुरी, पश्चिमेस ब्रह्मपुरी, वायव्येस गंधर्वपुरी, उत्तरेस महोदधीपुरी, ईशान्येस यशोवतीपुरी. 1000 मस्तके, 2000 हात असे त्यांचे दिव्य स्वरूप आहे. 14 मन्वंतर इतके आयुष्य असलेल्या इंद्राच्या सभोवती नेहमी देवांची ऋषींची दाटे. श्री क्षेत्र काशी येथे 100 यज्ञ केल्यामुळे इंद्राला शिवकृपेने हे श्रेष्ठ पद प्राप्त झाले आहे. अध्याय 8वा समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.